एकनाथ शिंदेंना संपवून नवा उदय होईल, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचं मोठं वक्तव्य. तर उदय सामंतांसोबत 20 आमदार असल्याचा संजय राऊतांचा दावा. विरोधकांचं वक्तव्य बालिशपणाचं, उद्योगमंत्री उदय सामंत यांचं स्पष्टीकरण. एकनाथ शिंदे आणि आपल्यात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न नको, सामंतांचा इशारा. 23 जानेवारीला मोठा राजकीय भूकंप होणार, माजी खासदार राहुल शेवाळेंचा खळबळजनक दावा. ठाकरेंच्या शिवसेनेचे 15 आणि काँग्रेसचे 10 आमदार संपर्कात असल्याचीही माहिती. पालकमंत्री पदावरनं निर्माण झालेला पेच 2 दिवसात मिटण्याची शक्यता. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद शिवसेनेकडे जाण्याची शक्यता, तर Nashik चं पालकमंत्रीपद भाजपकडे ठेवण्यावर चर्चा. Jalgaon मध्ये प्रेमविवाहाचा राग मनात ठेवून जावयाची हत्या. भर दिवसा कोयता आणि चॉपरनं वार करत हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार. छत्रपती संभाजीनगरमध्ये गुजरातच्या क्विक स्टार्ट कंपनीचा 800 जणांना 35 कोटींचा चुना, परताव्याचे आमिष दाखवून फसवणूक, 2 शाखा व्यवस्थापकांना अटक. Nashik मध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना. 8 वर्षीय मुलावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना. इमारतीच्या डक्टमध्ये संशयास्पद मृतदेह आढळल्यानं खळबळ. बुलढाणा जिल्ह्यामध्ये केस गळती झालेल्या रुग्णांच्या डोक्यावरती केस पुन्हा येण्यास सुरुवात. औषधोपचाराला सकारात्मक प्रतिसाद, तज्ज्ञांची माहिती. डोनाल्ड ट्रम्प थोड्याच वेळात घेणार अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ. कडाक्याच्या थंडीमुळे बंदिस्त सभागृहात पार पडणार शपथविधी. जो बायडन यांच्या टी पार्टीला ट्रम्प यांची हजेरी.